जय भीम, जय हिंद, जय संविधान. मी वसंत घोलप, एक्स एअर इंडियन. आज 4 एप्रिल 2025 एक तातडीचा मेसेज किंवा एक भावना व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. मी 2020मध्ये एअर इंडियातून रिटायर्ड झालो आणि 31 मार्च 2025 संध्याकाळी 5 वाजता मला आणि माझ्याबरोबरच्या बाकी सगळ्या स्टाफना एक ईमेल आला. त्या 2 ओळीचा ईमेल आला. त्या ईमेलमध्ये म्हटलं होतं की तुम्हाला जो फ्री पॅसेजची जी सर्व्हिस आहे, फॅसिलिटी, ती 1 एप्रिल 2025पासून बंद करण्यात येते. नो रिप्लाय असा तो ईमेल आला. आता त्या दिवशी शुक्रवार होता, शनिवार, रविवार आणि सोमवारी ईद होती. म्हणजे जसे हे पुढारलेले नेते किंवा पोलीसवाले हे कोणाला एका निरपराध्याला त्रास देण्यासाठी शुक्रवारी अरेस्ट करायचं आणि कोर्ट बंद आहे या सबबीखाली 3 दिवस त्याला जेलमध्ये डांबून ठेवायचं. तो थोडासा प्रकार इथे दिसतो. आता त्यांनी ईमेलमध्ये म्हटल्याप्रमाणे हा मेसेज एअर इंडियातील AIESL म्हणजे Air India Engineering Service Limited आणि AIASL म्हणजे Air India Airport Service Limited ह्या ज्या कंपनीतल्या दोन उपविभाग आहेत त्यातल्या कर्मचाऱ्यांना पाठवले, ज्याच्यामध्ये मुंबईमधील, महाराष्ट्रातील, भारतातील आणि जगभरात जिथे ह्या कंपन्यांचे कर्मचारी एअर इंडियामधले आहेत ते सर्व हजारो कर्मचारी याच्यामध्ये एफेक्टेड झालेले आहेत. तर ते फक्त रिटायर्ड स्टाफ नाही आहे, तर ते आता जे वर्किंग आहेत त्या कंपनीमध्ये त्यांनाही ह्या निर्णयाचा फटका बसणार आहे. ज्या कामगारांनी आयुष्यातील 35 ते 40 वर्ष दिवस रात्र कबाड कष्ट करून कंपनीसाठी आपलं आयुष्य खर्ची घातलं, त्यांना त्यांच्या आयुष्यातील उत्तरार्धात असं वाऱ्यावर सोडणं कितपर्यंत संयुक्तिक आहे हे तुम्ही सगळ्यांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
बरे, फ्री पॅसेज ही संकल्पना जी आहे ती तुम्हाला मी थोडी समजावून सांगतो. फ्री पॅसेज म्हणजे 0 रुपये किंवा 0 पैसे असा प्रकार नसतो. तर एअर इंडिया त्या फ्री पॅसेजच्या मागे स्टाफकडून काही रक्कम घेत असते. जसं की मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो की मुंबई मालदीव्ज मुंबई हा बाजारभावात दुसऱ्या एअरलाईन्स किंवा एअर इंडियाच्या 20 ते 25 हजार रुपयामध्ये रिटर्न तिकीट मिळते आणि तीच तिकीट जर तुम्ही एअर इंडियाच्या स्टाफ तिकीटवरून घेतली फ्री तिकीट म्हणून, तर तुम्हाला 10,000 रुपये मोजावे लागतात. आता तुम्ही लक्षात घ्या, ह्या फ्री तिकीट मागचं मी जे तुम्हाला गणित सांगितलं. बरं, एअर इंडियाला याच्यामध्ये काय काय नुकसान होऊ शकतं किंवा होत असेल, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला हे सांगतो की फ्री तिकीट ही जी संकल्पना आहे ती जर पॅसेंजरला सीट विकून उरली जर सीट एखादी किंवा 10, तर ती स्टाफला दिली जाते आणि शेवटच्या एक तासापर्यंत कंपनीला म्हणजे एअर इंडियाला ती सीट विकण्याची मोकळीक असते. म्हणजे शेवटच्या क्षणी एक तास अगोदर जर एखादा पॅसेंजर पेड तिकीटचा आला तर ते ज्याला स्टाफला फ्री तिकीटावर घेतले असते त्याला ऑफलोड केलं जातं, त्याला त्याची बॅगेज काढून त्याला घरी पाठवलं जातं. अशी ही फ्री तिकीटची संकल्पना आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलाही आर्थिक लॉस कंपनीचा होत नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जर ती सीट खाली गेली असती तर त्याला एअर इंडियाला कुठलाही त्याचा रेव्हेन्यू मिळाला नसता. पण जर तीच सीटवर जर एखादा स्टाफ जातोय तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काहीतरी अमाऊंट कंपनीच्या खात्यात जमा होते. बरे, फ्री पॅसेज ही फक्त एअर इंडियाच देते अशातला भाग नाही. जगातल्या जेवढ्या एअरलाईन्स आहेत ते सर्व आपल्या स्टाफला फ्री पॅसेज ही फॅसिलिटी प्रोव्हाइड करत असतात. आणि एक आयएटा नावाची इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशन मला वाटतं ही एक संघटना आहे, त्याच्या ज्या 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 एअरलाईन्स हे आहे सभासद आहेत तिथे हा नियम कंपल्सरी आहे आणि एअर इंडिया ही त्या आयटाची मेंबर आहे. दुसरी गोष्ट, AIESL म्हणजे Air India Airport Engineering Service Limited, म्हणजे ही 2014 नंतर संकल्पनेत आलेली एक उपविभाग आहे. एअर इंडियातलाच कर्मचारी ज्यांनी 2014च्या अगोदर एअर इंडियामध्ये सर्व्हिस केली होती आणि Air India Airport Service Limited म्हणजे AIASL ते 2014च्या अगोदर जे एअर इंडियाचेच कर्मचारी होते त्यांचेही असे वेगळे भाग पाडले होते. त्यावेळेस ज्या काही सर्व्हिस ॲग्रीमेंट्स कंपनीबरोबर झाल्या होत्या, त्याच्यामध्ये कंपनीने त्यांना पूर्ण ज्या काय फॅसिलिटी आत्ता चालू आहेत त्या पुढे तशाच चालू राहतील असं आश्वासन तोंडी आणि लेखी स्वरूपातही दिलं होतं आणि ते केंद्र सरकारकडून पण मान्य झालं होतं. त्याला केंद्र सरकार ही एक पार्टी होती त्याच्यात, सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री. तर आता ज्यांना हे ते AIESL आणि AIASL याच्यामध्ये जी ॲग्रीमेंटमध्ये आमच्या असं निदर्शनात आलं आहे की ज्यांचे 15 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्या काळात त्यांना हे फ्री पॅसेज आणि मेडिकल सर्व्हिसेस तो त्यांच्या हयातभर पुरवली जाणार असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. आमचं 2014च्या अगोदरपर्यंत आमची जवळजवळ 25 ते 25 एक वर्षाची सर्व्हिस झाली होती. तर सांगायचा मुद्दा असा आहे की ज्या टेक्निकल पॉईंटवर त्यांनी आम्हाला डिबार केलं आहे या पॅसेजपासून, ते कदाचित ते परत विचार करतील आणि त्याच्यावर चांगला योग्य निर्णय घेतील. दुसरी गोष्ट की फ्री पॅसेज वापरणाऱ्या एअर इंडियामधली जी संख्या आहे ही फार हाताच्या बोटावर मोजण्या इतकी असते. म्हणजे माझ्या पूर्ण सर्व्हिसमध्ये मी असेही खूप स्टाफ बघितलेले आहेत की ज्यांनी पूर्ण पूर्ण सर्व्हिसमध्ये एकदाही विमानाची पायरी चढली नाही. रिटायर्ड झाल्यानंतर तर तो प्रश्नच वेगळा, पण पूर्ण सर्व्हिसमध्ये त्यांनी विमानाची पायरीही चढली नाही आणि पासपोर्टही काढला नाही. आता काही स्टाफ हे रेग्युलरली फ्री पॅसेजचा उपभोग घेतात, त्याच्यामध्ये काहींनी त्याचा दुरुपयोगही केलेला आढळून आलेला आहे. पण असे अपवाद जगात सगळीकडेच असतात. सध्या एअर इंडियाची मालकी टाटा उद्योग समूहाकडे. एअर इंडिया ही जी कंपनी आहे ही JRD टाटांनी जन्मास घातली, म्हणजे त्याच्या प्रसव वेदनेपासून JRD टाटांनी एअर इंडियासाठी प्रसव वेदना, नंतर त्याचं संगोपन, नंतर त्याची वाढ ही त्यांनी स्वतःच्या खांद्यावर लिलया पेलली होती. पण नॅशनलायझेशनच्या नावाखाली जेव्हा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं त्याच्या अगोदर किंवा त्याच काळामध्ये एअर इंडियाचं पण राष्ट्रीयकरण करण्यात आलं आणि टाटांच्या हातून एअर इंडिया भारत सरकारच्या अखत्यारीत गेली. ती सल JRDच्या मनामध्ये मरेपर्यंत ताजी होती आणि जेव्हा एअर इंडियाचं आता प्रायव्हेटायझेशन करायचं ठरलं तेव्हा रतन टाटांनी एअर इंडियामध्ये रस दाखवला आणि ती विकत घेऊन JRD टाटांचं त्यांच्या मृत्यूनंतर स्वप्न पूर्ण केलं. आणि JRD Tata समूहाने जेव्हा एअर इंडियाची बोली लावली आणि जिंकली त्यावेळेस कामगार वर्गातही खूप आनंदाचं वातावरण होतं, कारण सर्वांना माहीत होतं की टाटा उद्योग समूह हा कामगार स्नेही, लोकांच्या प्रती प्रेम, आदर आणि निष्ठा असणारा एक उद्योग समूह. आणि मी टाटा उद्योग समूहाबद्दल मी जेव्हा खूप सारं वाचलेलं आहे आणि रिसेंटली म्हणजे एक 4-5 2-4 वर्षापूर्वी मी टाटायन वाचलं होतं, गिरीश कुबेर यांचं, जे लोकसत्ताचे संपादक आहेत. त्यामध्ये हे टाटा उद्योग समूहाचे जे पहिले 1800च्या दरम्यानचे जे टाटाज होते तेव्हापासून ते 2015-20 पर्यंतचे टाटास, त्यांचा कार्यभाग, त्यांनी केलेली कामं, त्यांनी समाजाप्रती दिलेलं योगदान, त्यांनी राष्ट्राप्रती दिलेलं योगदान आणि त्यांनी जागतिक उद्योग क्षेत्रात कमावलेलं नाव, ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह त्यांनी केलेला आहे. तिथे हे जाणवतं की टाटाजने कधीच पैसे कमावण्यासाठी धंदा केलेला नाहीये, तर त्याच्या देशाप्रती आपली निष्ठा, समाजाप्रती आपली निष्ठा, समाजसेवा, परत असे किती सारे उद्योग आहेत की जे फक्त टाटा होते म्हणूनच आज टिकून आहे. परत असे किती धर्मदायक संस्था आहेत, जसे टाटा हॉस्पिटल्स आहे, कॅन्सर हॉस्पिटल आहे, अशा किती साऱ्या संस्था आहेत ज्यांनी शास्त्रीय संशोधनामध्ये योगदान देऊन देशाला आजच्या लेवलवर आणलेलं आहे. अशा किती साऱ्या संस्था आहेत, अशा कितीतरी साऱ्या गोष्टी आहेत की ज्यांनी फक्त त्यांनी देशाच्या उन्नतीसाठी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि आपल्या कार्यभागाने तो आज अत्युच्च पातळीवर आणून ठेवलेला आहे. तर जेव्हा युरोप सेक्टरमध्ये काही कंपन्यां तोट्यामध्ये चालल्या होत्या, जशी जॅगवार, लँड रोवर, कोरस या जेव्हा कंपन्या तोट्यामध्ये चालल्या होत्या, त्या तिकडच्या सरकारने आणि त्या कंपनीच्या मालकांनी त्या विकायला काढल्या. तेव्हा तिकडे फार असंतोष निर्माण झाला, जनता रस्त्यावर आली, कामगार वर्ग रस्त्यावर आला आणि त्यांनी त्याच्या विरोधात फार मोठा आंदोलन उभारलं. पण जेव्हा टाटांनी त्याच्यामध्ये भाग घेतला त्या लिलावामध्ये आणि ती म्हणजे त्या प्रोसेसमध्ये, आणि ती कंपनी जेव्हा त्यांनी आपल्या हातात, तेव्हा तिकडच्या जनतेने आणि तिकडच्या कामगार वर्गाने टाटांचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं होतं, कारण त्यांना माहीत होतं की टाटा उद्योग समूह हा कामगार स्नेही आणि सच्ची वचनबद्धता मानणारा एक उद्योग समूह आहे. तर हे छोटे छोटे उदाहरण मी तुम्हाला याच्यासाठी देतोय की टाटा आणि टाटाचे आजपर्यंतचा इतिहास आणि आज जी घडलेली घटना हे एकमेकाला किती विसंगत आहे हे तुमच्या लक्षात यावं. आता दुसरी गोष्ट, मुंबईवर जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्यांनी ताज हॉटेलवर जो हल्ला केला, कारण अतिरेक्यांना आणि शत्रू देशाला दोघांनाही माहिती होतं की ताज हॉटेल हे भारताचं मर्मस्थळ आहे. तिथे जर आपण हल्ला केला आणि जर ते आपण उद्ध्वस्त केलं तर आभार स्नेही आणि सच्ची वचनबद्धता मानणारा एक उद्योग समूह आहे. तर हे छोटे छोटे उदाहरण मी तुम्हाला याच्यासाठी देतोय की टाटा आणि टाटाचे आजपर्यंतचा इतिहास आणि आज जी घडलेली घटना हे एकमेकाला किती विसंगत आहे हे तुमच्या लक्षात यावं. आता दुसरी गोष्ट, मुंबईवर जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्यांनी ताज हॉटेलवर जो हल्ला केला, कारण अतिरेक्यांना आणि शत्रू देशाला दोघांनाही माहिती होतं की ताज हॉटेल हे भारताचं मर्मस्थळ आहे. तिथे जर आपण हल्ला केला आणि जर ते आपण उद्ध्वस्त केलं तर आपल्याला जागतिक ओळख मिळेल आणि हे पूर्ण जगामध्ये ह्या गोष्टीचा गवगवा होईल. मग मुंबई पोलीस, कमांडोज, भारत सरकारचे कमांडोज, ताज हॉटेलचे कर्मचारी आणि स्वतः रतन टाटा यांनी कौशल्यपूर्ण रीतीने तो हल्ला परतवून लावला, सर्व अतिरेक्यांचा खात्मा केला आणि जेवढे आश्रित तिथे म्हणजे जे लपून राहिले होते त्यांची सुखरूप सुटका केली. हे झालं त्या हल्ल्याच्या दिवशी. पण त्या दिवसानंतर लगेच ही पूर्ण सिच्युएशन रतन टाटांनी आपल्या हातात घेतली. त्यांनी फक्त हॉटेलचं रिन्युएशनकडे लक्ष नाही दिलं किंवा आपल्या स्टाफच्या याच्या म्हणजे कल्याणाकडे लक्ष न देता त्यांनी त्या काळात जे जे कोणी त्या ताजच्या परिसरात इंजर्ड झाले होते, मारले गेले होते, मग ते टॅक्सीवाले असू दे, जे फेरीवाले असू दे, जे भिकारी असू दे, इवन कुत्रे मांजर ज्या त्यांच्या एरियात राहणार त्यांची पण त्यांनी पूर्ण दखल घेतली, त्यांची ट्रीटमेंट केली, जे गेले होते त्यांच्या कुटुंबासाठी संवेदना प्रकट केल्या आणि त्यांना आर्थिक मदत केली, त्यांना आयुष्यात उभं राहण्यासाठी त्यांनी खूप काम केलं. असा हा टाटा समूह. तर JRD टाटांना जाऊन आता थोडेच दिवस झालेले, जास्ती दिवसच नाही झाले आणि तोपर्यंत JRD Tata शेवटच्या दिवसापर्यंत टाटा समूहाचे अध्यक्ष होते. मला जातीने हा उल्लेख करावा लागतो की जर JRD Tata असते आज तर त्यांनी अशा निर्णयाला अजिबात मान्यता दिली नसती. तर हे जे आता काय घडलेलं आहे, हे का घडलंय, कसं घडलंय, याच्या मागचा म्हणजे मी तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने सांगू शकत नाही की मी एक सामान्य नागरिक आहे, पण युनियन लेवलवर किंवा राजकीय लेवलवर किंवा लीगल लेवलवर कोणी याचा अभ्यास करून आता जर याच्या कोर्ट म्हणजे मला माझ्या अशा ऐकिवात पण आलेलं आहे की खूप साऱ्या युनियन्स आता एकत्र येऊन, कामगार संघटना एकत्र येऊन याच्या अगेन्स्ट अपील करतात. पण मला तरी असं वाटतं की सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांनी हा मुद्दा स्वतः उचलला पाहिजे, कारण आज आम्ही जात्यात आहोत, उद्या तुम्हीही असणार आहात. आणि केंद्र सरकार, सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री त्यांनाही माझी ही कळकळीची विनंती आहे की तुम्ही कृपया याच्यामध्ये लक्ष घाला आणि सुप्रीम कोर्टाला माझी की तुम्ही स्वतः सुमोटो दाखल करून घ्या आणि याची लवकरात लवकर सुनावणी घ्या. कारण सांगायचा मुद्दा हा आहे की हा फक्त एक भाग झाला की त्यांनी फ्री पॅसेज बंद केला आहे. अजून एक जी सोय आहे ती फ्री मेडिकल जी आता आम्हाला चालू आहे आणि तीही आता ऐरणीवर आलेली आहे. आज वयाच्या 65व्या, 70व्या किंवा 80व्या वर्षी कोणालाही मेडिक्लेम मिळू शकत नाही. आमच्या आधार कार्डवर air India, ex Air Indian असल्यामुळे आम्ही पंतप्रधान जी आरोग्य योजना आहे त्याला क्वालिफाय होऊ शकत नाही. आम्ही अजून कुठलं राजीव गांधी आरोग्य योजना त्याच्यामध्ये क्वालिफाय होऊ शकत नाही. पण मी तुम्हाला हे सांगतो, एअर इंडियामधले फक्त 10-15% लोक आर्थिक सुस्थितीत आहेत. बाकीचे 80-85% लोक जे रिटायर्ड झालेले आहेत ते एक एक दिवस कसा काढतायत ते मी तुम्हाला म्हणजे मी तो शब्दात सांगू शकत नाही, अशी त्यांची दारुण अवस्था आहे. तर मला या व्हिडिओतर्फे आणि मला अजून पण खूप सांगायचं आहे, पण मला हेच सांगायचं आहे की हे माझं इंडिव्हिज्युअल नाही आहे की फक्त एअर इंडियाचं नाही आहे, भारतातला कामगार वर्ग आणि टाटाची विश्वासार्हता ती आता डावाला लागलेली आहे. कारण ज्या कंपनीने आज पैशाकडे न बघता एवढी मोठमोठी उत्तुंग सामाजिक कार्य केलेले आहे, त्यांना ह्या अशा टेक्निकल पॉईंटवर एक काही हजार लोकांना बाधित करण्याचा मला तर वाटतं हक्क नाही आहे. कारण आता आम्ही जे 60, 65, 70, 75चे लोक आहे, हे आमचे शेवटचे काही दिवस उरलेले आहेत. आमच्या मृत्यूनंतर ही आमची फॅसिलिटी बंदच होणार आहे. तुम्हाला तोपर्यंतच आम्हाला फक्त सांभाळायचं आहे, आम्हाला फ्री पॅसेज द्यायचा आहे की आणि ही ट्रीटमेंट द्यायची. तर ह्या व्हिडिओतर्फे मी भारत सरकार, सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री, कामगार संघटना, जागरूक नागरिक या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की कृपया तुम्ही ज्या ज्या कुठल्या पद्धतीने आम्हाला मदत करू शकत असाल त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला मदत करा, पुढे या. ज्यांना कोणाला न्यायिक मदत करायची असेल, असे खूप सारे आहेत की जे 0 रुपये घेऊन किंवा कमीत कमी पैशामध्ये समाजासाठी उभे राहतात, लढतात. त्या सर्वांना माझं आव्हान आहे. आणि खास करून माझं शेवटचं आव्हान नवल टाटाजी आहे. नवलजी, तुमच्यामध्ये पण टाटाचंच रक्त वाहत आहे. तुम्हाला हे कळतंय का की तुमच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या एका कंपनीने असा निर्णय घेतलाय की जे स्वर्गामध्ये टाटाज आहेत त्यांना किती त्रास होत असेल? कृपया विचार करा. जय भीम, जय हिंद आणि जय संविधान. बाय.